डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा कोतुळ या समितीचे सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे ने बाबासाहेबांचे नातू आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष संगराजजी रुपवते साहेब, या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षा उत्कर्षाताई रुपवते, या कार्यक्रमाच्या निमित्तानं याच्याहून आलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश सचिव प्रवक्ते का सचिव आहेत आमचे मित्र किसनजी, प्राध्यापक किसन चव्हाण सर, त्याचबरोबर सुधीरजी साळवे, रवी रवी देशमुखजी, त्याचप्रमाणे वंचितच्या नेत्या दिशा मॅडम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र हो, आपण सर्व या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी आलेले आहात. परंतु एक थोडा या कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगत असताना रवी सरांनी सांगितली, उत्कर्षाताईंनी सांगितली. साहेब, मी तुम्हाला एकोणावीसशे सत्याहत्तर साली सिद्धार्थ कॉलेजच्या गेटवर पाहिलं. माझं शिक्षण सिद्धार्थ कॉलेजला झालं. सिद्धार्थ विहारमध्ये राहायला गेलो, दलित पॅन्थरच्या चळवळीशी जोडलो गेलो, रामदासजी आठवले यांच्यासोबत काम करीत जरी राहिलो असलो तरीसुद्धा आमच्या मनात तुमच्याविषयी प्रचंड आदर आणि श्रद्धा आहे. आम्ही या तालुक्यातली जी मंडळी आहे, हा तालुका बाबासाहेबांच्या विचारांचा तालुका आहे. हा तालुका क्रांतीवीर क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांच्या विचारांचा तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आहे, क्रांतीवीर राघोजी भांगरेंच्या विचाराचा आहे. या तालुक्यात जातपात आणि धर्म हे काही या ठिकाणी नसतंय. मी तुम्हाला कॉलेजला पाहिलं त्यावेळी तुम्ही कसे होता, मी तुम्हाला मगास सांगितलं, आपले चिरंजीव सुजातसारखे तुम्ही दिसत होता. आम्हाला त्यावेळी निश्चितपणे अभि अभिमान वाटायचा का बाबासाहेबांचा नातू आपल्यावर दहा फुटाच्या अंतरावर आपल्याशी बोलू शकतो, हे होऊ शकतो. तुमचं राहणीमान साधं, तुमचं विचार साधा, लोकांमध्ये मिसळण्याची तुमची सवय ही बाबासाहेबांचं देणं असल्यासारखं आहे. आदिवासी तालुका, akole तालुका आदिवासी तालुका आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जो काही विचार दिला त्या विचारामध्ये आम्ही सर्वात जास्त म महत्त्वाचं म्हणजे का बाबासाहेबांनी सांगितलं खेडी सोडा आणि शहराकडे चला. बाबासाहेबांचा हा विचार आम्ही प्रथमतः अंमलात आणला. आमच्या निम्म्या वस तालुक्यामध्ये वस्त्यांमध्ये लोकं नाहीत, ही मुंबईला आहेत, पुन्हा मुंबई शहरामध्ये गेली, शिकलेत. या ठिकाणी बसलेली सर्व मंडळी, सुटाबुटातली मंडळी जी काही शिकलेत, कर्मचारी झाले, अधिकारी झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, सर्वात जास्त किसन सरांना मी सांगितलं, जास्तीत जास्त शिकलेला वर्ग आमच्या तालुक्यात आहे. आदिवासी समाजाबरोबर राहत असताना सुद्धा या तालुक्यामध्ये खेडेगावामध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यावर बाबासाहेबांची जयंती चौदा एप्रिलपासून पावसाळ्यापर्यंत साजरी होत असते. आणि या ठिकाणी आज काही बाबासाहेब एकोणावीसशे एकोणचाळीसला येऊन गेले, बाबासाहेब तीन वेळा आले सांगितलंच आहे, पण बाबासाहेब आल्यानंतर ज्या पद्धतीची दिवाळी साजरी करण्यात आली या तालुक्यामध्ये, त्याच पद्धतीची बाबासाहेबांचा नातू आल्यानंतर आज या ठिकाणी रस्त्यावर आपल्याला दिवाळी साजरी होताना दिसत आहे. गावातल्या प्रत्येक रस्त्यावर रांगोळी टाकण्यात आली. खेडेगावातली लोक स्वतःच्या खर्चानं गाड्या करून या ठिकाणी आलीत, ते फक्त तुम्हाला पाहण्यासाठी, तुम्हाला ऐकण्यासाठी आलेली आहे. आमचा तालुका आदिवासी तालुका असल्यामुळे वाडी वस्त्यावर जाणं थोडं अवघड असतं, वाहनं लागत नाही, वाहनं लागतात, बाकीच्या ठिकाणून लोकांना आणावं लागतं, पण स्वतःच्या कष्टानं स्वतःच्या मोलमजुरीच्या पैशातून या ठिकाणी लोक आलेली आहेत. आम्हाला बाबासाहेबांनी जे काही दिलं त्याच्या जीवावर आज आम्ही आहोत. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणाचं जे सांगितलं त्याबरोबर आम्ही शिकलो. आज मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये आमची माणसं राहतात, पण त्यांचं लक्ष गावाकडे आहे. गावात घर बांधलंय, गावात ते वर्ष व जयंतीला येत असतात आणि मोठ्या प्रमाणावर बाबासाहेबांच्या विचारांनी जे काय बाबासाहेबांनी उपकार केलेत आमच्यावर, त्या उपकाराची परतफेड कशी करावी या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. बाबासाहेब दोन वेळा या ठिकाणी आलेत, अकोल्याला आले, बाजार तळाव सभा झाली आणि कोतुळला या ठिकाणी आले, देशमुखांच्या वाड्यावर आले. उत्कर्षताईंनी सांगितलं का त्या ठिकाणी जे सरकारी ग जागा होती, लोकल बोर्डाचं रेस्ट हाऊस होतं, त्या रेस्ट हाऊसवर बाबासाहेब थांबले होते. आमची सर्वांना विनंती आहे, आमदार साहेब असतील, श्रद्धेय बाळासाहेबांना विनंती आहे, आम्ही त्या कसं त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक चांगलं स्मारक व्हावं या विचाराचे आम्ही आहोत. आणि हे स्मारक म्हणजे आमच्यासाठी त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे. आम्ही आज आपण चैत्यभूमीला जातो, आम्ही नागपूरला जातो, आम्ही भीमा कोरेगावला जातो, आम्ही तसं या ठिकाणी बाबासाहेबांचं योग्य स्मारक झालं पाहिजे. नव्या पिढीला त्याच्या त्यातून बाबासाहेब समजले जातील आणि स्मारक निश्चितपणे आपण आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांचं आपल्या समाजावर अत्यंत चांगलं प्रेम आहे.
त्यांनी बऱ्याच ठिकाणी समाज मंदिरं हे देताना लाखो रुपयाची दे केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे ते पुढाकार घेतील. जसं अकोल्याच्या स्मारकाची भूमिका आहे तशीच कोतुळच्या या ठिकाणी त्या रेस्ट हाऊसच्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे आणि आम्हाला ते त्या समाजासाठी एक तीर्थक्षेत्र झाल्यासारखं होईल. पुन्हा पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी बाबासाहेब कोणाला सांगायची गरज पडणार नाही. आमच्या नव्या पिढीला, आमच्या तरुण पिढीला त्या ठिकाणी निश्चितपणे त्या स्मारकाच्या माध्यमातून बाबासाहेब आम्हाला समजल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही बाबासाहेबची लेकरं निश्चितपणे आम्ही आजही पण आपण असो का बाबासाहेबांच्या विचारापलीकडे काही नाही. मला बाबा बाळासाहेब आंबेडकरांविषयी आदर याच्यामुळे आहे का त्यांनी स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचं प्रवत घेतलं. कसल्या प्रकारची लाचारी किंवा कसल्या प्रकारचं हे नाही करता बाबासाहेबांचा समाज कसा स्वाभिमानी होईल यासाठी त्यांचं मिशन आहे. आणि आज आज आपल्याला अभिमानानं सांगावं असं वाटतं की देशातल्या राजकारणात, समाजकारणामध्ये विरोधी पक्ष नाही, विरोधी पक्षाच्या पलीकडे जाऊन फक्त बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आपल्या निर्भीडपणे सर्व समाजाच्या भूमिका मारतात. अन्याय अत्याचारच्या घटना असतील किंवा त्या ठिकाणी असलेला सरकारच्या विरोधात बोलायची कोणाची ताकद नाही. सरकार काय जेलमध्ये टाकील का काय अशी भीती असताना ते निर्भीडपणे दलितांच्या समस्या असो, आदिवासींच्या असो, मुस्लिमांच्या असो, या सर्व समस्यांवर ते निश्चितपणे प्रत्येक वेळी आपल्या भूमिका निर्भीडपणे मांडत असतात. याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. म्हणून आपण या ठिकाणी सर्व आज आपण जमलेलो आहोत. बाबासाहेबांच्या हयातीमध्ये या जिल्ह्यातील पी जी रोहम असतील, दादासाहेब असतील, ही पिढी तुमच्याबरोबर काम करत होती, त्या त्यांच्या बाबासाहेबांबरोबर काम करत होती. आता नव्यानं त्या ठिकाणी पुन्हा एकदा चक्र फि हे झालं, वर्तुळ पूर्ण होतं आहे. उत्कर्षाताई रुपवते त्या ठिकाणी वंचितच्या नेत्या म्हणून बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला अभिमान असला पाहिजे. म्हणजे कालानं काय घडतं पहा. मधल्या काळात दादासाहेब गेले असतील तर त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले असतील, परंतु बाबासाहेब दादासाहेबांनी पक्षाचं कसल्या प्रकारचं हे केलं नाही, समाजाच्या बरोबर राहिले. या सम तालुक्यातलं जे काही नेतृत्व करणारी मंडळी आहेत त्याच्यामध्ये दादासाहेब होते. आमच्या तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी दादासाहेब आहेत, भाई संगारे आहेत, दया पवार आहेत, रावसाहेब कसबे आहेत. आणि तुमच्याबरोबर मोठ्या प्रमाणावर या तालुक्यातील मुंबईतील ज सर्व लोक, जनता तुमच्याबरोबर कार्यरत आहे. आम्हाला याचा अभिमान आहे का तुम्ही इथे आलात. पुन्हा एकदा तुम्ही बाबासाहेब आम्हाला बाबासाहेब तुमच्या रूपात बाबासाहेब पाहायला मिळतात, म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे अभिवादन करत असतो. त्यासाठी खेड्यापाड्यातून गावातून सर्व मंडळी या ठिकाणी आली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, कारण वेळ वेळ कमी आहे. आपल्याला एक वाजत आलेले आहेत, बाळासाहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. आणि आपण सर्व पुन्हा एकदा त्यांना सांगू इच्छितो का बाबासाहेबांची चळवळ या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आहे. त्या चळवळीमध्ये निव्वळ बौद्ध नाहीत तर बहुजन समाजाची सा माणसं आहेत, मुस्लिम आहेत, आदिवासी आहेत आणि सर्व माणसं बाबासाहेबांच्या चळवळीत कार्य करतात. आणि बाबासाहेबांचं तुमच्यासोबत राहण्याचं आमचं स्वप्न जे आहे त्या समाजाचं, ते स्वप्न निश्चितपणे पुढं भविष्यात हे होईल.
पूर्ण होईल. आम्हाला फक्त तुमच्याकडे एवढंच मागणं आहे, आमदार साहेबांनी तुमच्याकडे एवढंच मागणं आहे, जे बाबासाहेब या ठिकाणी आले, या मातीचे पा पवित्र झाली, या बाबासाहेब पदस्पर्शानं पवित्र झाले, त्यांचं स्मारक झालं पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला तुम्हाला बोलवलं. मोठ्या संख्येनं लोकं आलेत, अजूनही लोकं येत राहतील. आपण आलात याबद्दल मी तालुक्याच्या सर्व तमाम बहुजन समाजाच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.